नमस्कार, सानवीज हेल्दी रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे फक्त वीस मिनिटात तयार होणारा झटपट असा मऊ आणि जाळीदार ढोकळा. डाळ तांदूळ न वापरता, दही न घालता अगदी पंधरा ते वीस मिनिटात इन्स्टंट असा नाश्त्यासाठी ढोकळा तयार होतो. मी दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा बनवला तर अगदी मऊ, लुसलुशीत आणि जाळीदार असा ढोकळा तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला टीनला तेलाने ग्रीस करून ठेवायचं आहे आणि एका पातेल्यामध्ये एक स्टँड ठेवून त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि मंद गॅसवरती पातेलं ठेवायचं आहे, म्हणजे नंतरचं काम आपलं सोपं होईल. आता ढोकळ्यासाठी बॅटर बनवूया. त्यासाठी एका भांड्यामध्ये दीड कप बेसन घेतलेलं आहे. बेसन घेत असताना थोडंसं दाबून भरायचं आहे. इथे या मेजरिंग कपऐवजी तुम्ही एखादी वाटी देखील वापरू शकता. यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी पाव चमचा फ्रूट सॉल्ट म्हणजेच लिंबू सत्व घेतलेलं आहे आणि दोन चमचे साखर घालायचे. तुमच्याकडे जर फ्रूट सॉल्ट नसेल तर एका लिंबूचा रस घालायचा आहे. तसेच अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. ढोकळ्यामध्ये हळद जास्त घालायची नाही, नाहीतर ढोकळ्याचा कलर हा लालसर होतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी एक मेजरिंग कप पाणी घेतलेलं आहे. याच्यामधील थोडं थोडं करत असं पाणी घालायचं आहे आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर मी तुम्हाला सांगते मला एकूण किती पाणी लागलं. पाणी घालत असताना यातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायचे आहेत. मिश्रण असं एकजीव झालं पाहिजे. जेवढं मिश्रण एकजीव कराल तेवढा ढोकळा हा सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार होईल. तुम्ही इथे पाहू शकता पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, परंतु हे अजून दाटसर आहे. याच्यामध्ये राहिलेलं सर्व पाणी घालायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. अजून मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे, त्याच्यातील फक्त दोन चमचे पाणी मी घातलेलं आहे आणि आता पुन्हा बॅटर व्यवस्थित मिक्स करून चेक करूया. तुम्ही इथे पाहू शकता हे असंच बॅटर असलं पाहिजे. जास्त घट्टही करायचं नाही आणि अगदी पातळही करायचं नाही, मीडियम अशी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. इथे मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. तुम्ही जर पोहे खाण्याच्या चमच्याने तेल घालणार असाल तर दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर देखील बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये ढोकळा सॉफ्ट आणि स्पॉन्जी बनण्यासाठी इनो घालायचा आहे. इनो घेताना मी प्लेन फ्लेवरचा घेतलेला आहे, तुम्ही लेमन फ्लेवरचा देखील घेऊ शकता. इथे मी इनोचं संपूर्ण पॅकेट घेतलेलं आहे. इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी त्याच्यावरती अगदी एक चमचा पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे इनो लगेचच ॲक्टिव्ह होतो. आता अजिबात वेळ न घालवता हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. मिश्रण फेटत असताना एकाच दिशेने फेटायचं आहे, म्हणजे त्याच्यातील हवा ही आतमध्येच राहील आणि ढोकळा हा अगदी जाळीदार बनेल.
तुम्ही इथे पाहू शकता अगदी सेकंदामध्येच मिश्रण कसं फुलून आलेलं आहे आणि याचा थोडासा पांढरट असा कलर झालेला आहे. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच केक टीनमध्ये घालून घेऊया, कारण इनो हा जेवढ्या लवकर ॲक्टिव्ह होतो तेवढ्या लवकर इनॲक्टिव्ह देखील होतो. म्हणूनच सुरुवातीला टीनला तेलाने ग्रीस केलेलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणी देखील उकळत ठेवलेलं आहे. सर्व बॅटर टीनमध्ये ओतल्यानंतर टीन थोडासा टॅप करायचा आहे, म्हणजे ढोकळ्याला एकसारखी लेवल येईल. आता टीन पातेल्यामध्ये ठेवायचं आहे. लक्षात ठेवा, ढोकळा बनवत असताना पाणी हे अगोदर उकळलेलंच असलं पाहिजे, तरच ढोकळा हा अगदी फुलतो. आता यावर झाकण ठेवून पंधरा मिनिट मोठ्या गॅसवरती वाफवून घ्यायचं आहे. मध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही. आता पंधरा मिनिटांनंतर चेक करूया ढोकळा तयार आहे का. सुरीने चेक करायचं आहे, जर सुरीला पीठ चिकटलं नाही तर ढोकळा हा तयार आहे. दहा पंधरा मिनिट ढोकळा थंड करून घ्यायचा आहे आणि नंतर मगच सुरीने त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. जर तुम्ही गरम असतानाच काढायला गेला तर ढोकळा हा पूर्णपणे बाहेर निघणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता अगदी व्यवस्थित ढोकळा बाहेर निघालेला आहे. अगदी हलका आणि खूप छान जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. आता ढोकळ्यावरती घालण्यासाठी फोडणी तयार करूया. त्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण दोन मोठे चमचे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम ही लो करायची आणि पाव चमचा मोहरी, एक चमचा तीळ, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, एका मिरचीचे काप घालायचे आहेत आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि दोन चमचे साखर घालायची आहे आणि छान उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे कढीपत्ता मिरचीचा स्वाद याच्यामध्ये छान उतरेल. आता तयार झालेली फोडणी गरम असताना ढोकळ्यावरती ओतून घ्यायची, म्हणजे ढोकळा हा लगेचच पाणी शोषून घेतो. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीने गार्निश केल्यानंतर ढोकळा अगदी छान असा दिसत आहे. आता तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ढोकळा कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी आकारामध्ये कट केलेला आहे. ढोकळा कट करत असताना देखील सुरीला अजिबात चिटकत नाही, म्हणजे ढोकळा हा परफेक्ट शिजलेला आहे. तुम्ही जर इथपर्यंत रेसिपी पाहिली असेल तर नक्कीच एक लाईक हा झालाच पाहिजे. अगदी स्पॉन्जी असा ढोकळा तयार झालेला आहे आणि आतमध्ये देखील अगदी छान अशी जाळी पडलेली आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा बनवला तर तुमचा ढोकळा देखील अगदी मऊ आणि जाळीदार बनेल. नक्कीच बनवून पहा, घरातील सर्वांना खूप आवडेल. अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवणार असाल तरी देखील तुमचा ढोकळा हा अगदी परफेक्टच बनेल. कोणतीही पूर्वतयारी नसताना देखील हा ढोकळा अगदी वीस मिनिटात झटपट तयार होतो.
झटपट अगदी वीस मिनिटात तयार होणाऱ्या इन्स्टंट मऊ आणि जाळीदार ढोकळ्याची संपूर्ण रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.